लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खान्देश महोत्सवाचा दुसरा दिवस इंटरस्कूल कल्चरल कॉम्पिटिशन आणि न्यू होम मिनिस्टर पैठणीचा या कार्यक्रमांनी गाजला. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे आयोजित 4 दिवसांच्या खान्देश महोत्सवाचा दुसरा दिवसही कार्यक्रमाच्या मेजवानीनं नाशिककरांना आनंद देऊन गेला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात शालेय विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक त्याचबरोबर समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी उत्तम सादरीकरणानं या ग्रुपनं सर्वांचीच मने जिंकली. एकूण 45 शाळांनी या स्पर्धेत सक्रियपणे सहभाग घेतलेला होता. त्याचबरोबर क्रांतीनाना मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमानं हजारो महिलांचे मनोरंजन केले. या नाविन्यपूर्ण खेळात अनेक महिलांनी सहभागी होत पैठणी जिंकल्या. या खेळात उत्कृष्ट प्रदर्शन केलेल्या 25 महिलांना आमदार सीमा हिरे आणि रश्मी हिरे यांच्या हस्ते पैठणी प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला.
तिकडे जागा नाहीये. बरं बरं, चलो असू दे. रेडी करू सुरुवात. तळ्यात मळ्यात. पण ज्यांनी ज्यांनी झगा घातल्या त्यांना एकदम इझी होत्या, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही उड्या मारायला. लक्ष राहू द्या. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही गेले नाही. बरं, आता बघूया. रेडी?
या खान्देश महोत्सवासाठी खास उपस्थिती दर्शवलेल्या भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी खान्देश महोत्सवाला नाशिककरांची असलेली प्रचंड गर्दी हेच या खान्देश महोत्सवाचे यशाचं गमक असल्याचे प्रतिपादन केले. तसेच यावेळी त्यांनी स्वतः या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेत खास खान्देशी पदार्थांच्या मेजवानीचा देखील आनंद लुटला.
श्री हिरे जे आहेत त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आहेत का इथे कुठे? बाहेर असतील. त्यामुळे महेश हिरे यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्यांच्या सहकार्यामुळे आज हा कार्यक्रम या परिवाराचा कार्यक्रम होऊ शकला. मी याच्या आधी तुमच्या वाढदिवसाला सीमाताई आले होते आणि त्यावेळेला ज्या पद्धतीने या तुमच्या मतदारसंघातले कित्येक बांधवांनी आपलं मनोगत मांडलं, कित्येक बहिणींनी आपलं मनोगत मांडलं, मला मनापासूनच समाधान आहे की मोदीजी ज्या पद्धतीने म्हणतात, देवेंद्रजी ज्या पद्धतीने म्हणतात की लोकप्रतिनिधी कसा असावा, याचं उत्तम उदाहरण म्हणजे नाशिक पश्चिम विधानसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या उमेदवार सीमाताई हिरे. असंच तुमचं प्रेम हे कायम असू द्या.
दरम्यान यावेळी रश्मी हिरे बेंडाळे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित दर्शवलेल्या सर्वांचे विशेष आभार व्यक्त केले.
आहेत, पण त्यांचं काम असामान्य आहे. अगदी कष्टातून सगळ्या वरती आलेल्या आहेत आणि मला आज खूप गर्व वाटतो आहे की खानदेश महोत्सवाच्या स्टेजवरती तुम्ही सगळ्या जणी आलेले आहेत. आपला हा जो आजचा कार्यक्रम आहे, आपण नक्कीच पुन्हा एकदा सगळ्या जणी परत एकदा भेटू. आणि मी अनुलोम संस्थेचं, त्याचबरोबर विजयजी असतील, अमोलजी असतील, आदित्य दोंदे असतील, आमचे सर्व कार्यकर्ते आणि स्वावलंबी भारत अभियान यांचा मी खूप खूप मनापासून आभार मानते की ह्या यशदुर्गा कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलं. अगदी शॉर्ट नोटीसवरती आमचा हा कार्यक्रम करायचा ठरलं, त्यामुळे मी सगळ्या टीमचे आणि आमच्या सगळ्या मंचावरती सगळ्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आलेले आहेत, ज्यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार वितरण सोहळा केला, मी सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि आता आपण सगळेजण.
दरम्यान खानदेश महोत्सवात सांस्कृतिक उपक्रमांसोबतच खाद्यपदार्थांची देखील रेलचेल असून यात विशेषतः नामशेष होत असलेल्या खानदेशी पदार्थांचा देखील समावेश आहे. त्यामुळे साहजिकच खवय्यांची या ठिकाणी प्रचंड गर्दी होताना दिसून येते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.